17 डिसेंबर शनिवार. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. लब्धं यै Narmada तोयं ये च कुर्युः प्रदक्षिणं ये पिबन्ति जलं तत्र ते पुण्याः नात्र संशयः. कुबेर भांडारे येथे सकाळी सकाळी रुद्रासहित सुंदर पूजा झाली, आरती झाली आणि 7:15ला कुबेर भांडारी येऊन निघालो. रस्ता डोंगरातून कच्च्या रस्त्याने पगदंडीने चढ उतार करत निघालो. 6 किलोमीटरवर बरवाडा गाव लागले. गावात शिरता शिरता दमलो होतो म्हणून एका घराच्या अंगणात विसावण्यासाठी थांबलो. तर ती मैया तिच्या एका बैलाला घेऊन शेतात निघाली होती. ती म्हणाली, मी शेतात चालले आहे, पण तुम्ही बसा, विश्रांती घ्या. आम्ही हो म्हटले, पण तिला काय वाटले कुणास ठाऊक. ती परत फिरली, म्हणाली, शेतात रोजच जायचं असतं, तुम्ही दमला आहात तर शेकण्यासाठी जरा शेकोटी पेटवते. 8, 8:15 झाले होते, अजून हवेत गारवा होता. तिने शेकोटी पेटवली, प्यायला पाणी दिलं, म्हणाली चहा करते. मग घरातून तिने किटलीतून चहा आणि स्टीलच्या 2 बशा आणल्या. येथील पद्धतीप्रमाणे आम्हाला बशीत चहा दिला. चहा झाल्यावर आम्हाला म्हणाली, मी आता जाते, तुम्ही आरामात बसा, पाहुणे येणार आहेत, शेतातून तुरीच्या कोवळ्या शेंगा आणून सोलून त्याची भाजी करायची आहे, मला जरा घाई आहे, असे म्हणून ती गेली. थोड्या वेळाने आम्ही पण निघालो. ना नात्याची ना गोत्याची अशा माणसांसाठी तिने अतिशय प्रेमाने चहापाणी दिले. केवढा मोठा संस्कार आहे. अतिथी देवो भव हा धर्म ह्या परिसरातील लोक फार आनंदाने पाळतात. एकूणच आत्तापर्यंतचा सगळा भाग सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम असा आहे. आज सुद्धा बरवाडाच्या पुढे तूर, कापूस या शेतीतून आलो. कापसाच्या मुळात मोहरीची लागवड झाली आहे. हे सगळं बघितल्यानंतर मनात येतं, पृथ्वी हे पंचमहाभूतांपैकी पहिलं महत्वाचं महाभूत. खरोखरच तिच्या अंगावर पाय दिल्याशिवाय आपण उभं सुद्धा राहू शकत नाही अशी धरित्री माता आपण तिला म्हणतो. एक दाणा दिला की भरभरून पीकरूपात, धान्य रूपात आपल्याला परत देते. Narmada मैयामुळे सुजलाम अशी धरती. धन, धान्य, फळ, फळावळ, भाजी पाला या सगळ्या रूपात सुफलाम. मलय वारा, पाण्यावरून येणारा शीतल वारा, नुसतं गाण्यापुरतं नसून प्रत्यक्ष रोज अनुभवास येणारी सुखद गोष्ट आहे. धरित्रीतला ध हे अक्षर म्हणजे धारण करणे हा अर्थ स्पष्ट दाखवते. जी सर्व काही धारण करते ती धरित्री, म्हणून या महाभूताला आपण नमन करतो.
आम्ही मोरिया, नलगाव येथील मारुतीचे दर्शन घेऊन पुढे चुडेश्वरला आलो. वाटेत एक नदी ओलांडून पुन्हा कच्च्या रस्त्याने चालत साधारण 1:30 वाजता तिलकवाड्याला आलो. 7:15 ते 1:30 ह्या वेळात जवळजवळ 20 ते 25 किलोमीटर चढ उतार, डोंगर, दरी, शेत, नदी ओलांडून खूप दमलो होतो. येथं आलो तर भोजन प्रसादीची वेळ संपली होती. मी जाऊन विष्णुगिरी महाराजांना नमस्कार केला. त्यांनी विचारलं, आत्ता आलात का? मी हो म्हटलं. भोजन प्रसादी मिळाली का? मी नाही म्हटलं. ते म्हणाले, जरा बसा, सगळं संपलं आहे, जरा बनवायला वेळ लागेल. आणि आम्ही मागून आलेले 5 जण होतो. पुन्हा आश्रमात त्यांनी सांगितले. आमच्यासाठी पुन्हा पोळी भाजी बनवली गेली आणि आम्हाला जेवायला वाढलं. आणि हे खूपच प्रेमाने आणि अगत्याने त्यांनी केलं. असं आपल्याला रोजच्या जीवनात जेवणाच्या वेळेनंतर आलेल्या अतिथीसाठी कपाळाला आठी न घालता करता येईल का? का आम्ही म्हणू साधा फोन करता येत नव्हता यांना? आम्ही आमचा गृहस्थाश्रम नीट पाळतो आहोत का? अतिथी धर्म सांभाळतो आहोत का? हा विचार मी इथे सगळे पाहिल्यानंतर करायला लागले आहे. यातून आपल्याला काही शिकता आले तर Parikrama सफल झाली. माझ्या मनात बऱ्याच वेळा विचार येतो. परिक्रमेला यायची माझी इच्छा होती, अट्टहास होता, ती करण्यासाठी उद्देश होता, पण त्या सगळ्यापेक्षाही जास्त आणि काही वेगळे खूप चांगले या परिक्रमेत मिळाले. खूप माणसं भेटली, भली बुरी दोन्ही प्रकारची. चांगल्या माणसांची ओळख झाली, चांगले गुण संस्कार आधीच माहिती असलेले, पण त्यांची नव्याने ओळख झाली. जगत अनुभव योगे बनूनी मी मम अधिक शक्त उद्धरणी अशा उद्देशाने निघाले असताना जगाचे अनुभव घेऊन नक्कीच मी समृद्ध होते आहे ही जाणीव होते आहे. आणि माझी मानसिक, वैचारिक आणि शारीरिक शक्ती सुद्धा जास्त वाढते आहे. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. ह्यापेक्षा आपल्याला अधिक काय हवं असतं? मैया हे सगळं ओतप्रोत देते आहे. निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान, अभिमानी का मान घटाती, खोती नाम निशान. मैया अमरकंटवाली की तुम हो भोली भाली, तेरे गुण गाते है साधू बजा बजा के ताली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.